बाप हा बापच असतो असं म्हटलं जातं. बाप आपल्या जीवाची सुद्धा पर्वा करत नाही. अशीच एक घटना फुलंब्री तालुक्यातील पाल येथे घडलेली आहे. पाल शिवारात गट बावन्नमध्ये शेतकरी किशोर तेजराव जाधव यांची पाच एकर शेती आहे. या शेतात एक एकर क्षेत्रात शेततळे असून पाण्याने तुडुंब भरलेले आहे. परंतु बुधवारी दुपारी दोन वाजायच्या दरम्यान किशोर जाधव यांचा मुलगा आणि भाचा असे तिघे शेतात कामानिमित्त गेले होते. पाईप काढत असताना मुलाचा पाय घसरून तो शेततळ्यात पडला. हे दृश्य पाहून जाधव यांनी पोहता येत नसताना त्याला वाचवण्यासाठी पाण्यात उडी मारली. मोठ्या प्रयत्नाने मुलाला काठावर आणले. भाच्याने त्याला हात धरून बाहेर काढले. मात्र जाधव यांना वर येता आले नाही. दोघांनी आरडाओरडा केला पण मदतीस कोणीही आले नाही. मुलगा आणि भाच्याने गावात जाऊन माहिती दिली असता अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले. तब्बल एक तासांच्या नंतर चार वाजायच्या दरम्यान जाधव यांचा मृतदेह बाहेर काढण्यात अग्निशम अग्निशमन दलाला यश आले. मृतदेह फुलंब्री येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनकरिता पाठवण्यात आला. शेतकरी किशोर जाधव यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, आई वडील असा परिवार आहे. प्रत्येक शेतकऱ्याला पोहता आलं पाहिजे अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच युजरांनी केलेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.